अ, नमस्कार, मी अर्जुन देशपांडे, जेनरिक आधारचा फाउंडर. आज जेनरिक आधार पूर्ण देशभरामध्ये आपण जे कार्य करतोय की लोकांना कमी अ, दरामध्ये हाय क्वालिटीचे मेडिसिन्स, आज आपले तीन हजारहून जास्ती अधिकचे आउटलेट्स पूर्ण देशभरामध्ये आणि एव्हरी कॉर्नर ऑफ the कंट्रीमध्ये आज आपण प्रेझेंट आहोत. आणि लोकांना, सिनियर सिटीजन्सला जे दहा दहा हजार रुपयांचे मेडिसिनचं बिल येत होतं ते कुठे ना कुठेतरी आपण दोन तीन हजारांवरती आणले. आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे आज फार्मासिस्ट जेनरिक आधार बरोबर जुडत जात आहे. आज आठ हजारपेक्षा जास्ती मायक्रो ऑन्टरप्रेनरशिपची संधी आपण फार्मासिस्टला दिली आणि मला वाटते की ही आज फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलवरती घेऊन जाण्याकरता आपण मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी सूर्यदत्तामध्ये इव्हेंट केलं आणि महारा अं, पूर्ण देशातलं सगळ्यात मोठं इव्हेंट होतं फार्मासिस्ट करता, आजपर्यंत कोणीच केलं नव्हतं. तर मला वाटते की आज फार्मासिस्टच्या इंडस्ट्रीमध्ये चेंज येतोय आणि आपल्या फार्मासिस्ट नेक्स्ट लेवलला डॉक्टरचा दर्जा आपल्या फार्मासिस्टला मिळतोय. त्याच्याकरता खरंच अं, तुमचे आणि तुमच्या अख्ख्या टीमचे, म्हणजे जगतापजी असतील, अं, जावळेजी असतील, अं, सूर्यदत्ताचे चेअरमॅन असतील, यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार या गोष्टीकरता. की आपण ऑन्टरप्रेनरशिप करायची आहे आणि जे आता आपण सध्या जॉब करतोय ते फक्त करण्याकरता करू काहीच नका. मी आयुष्यात मध्ये ते सांगतो की जे काय करताय ते पूर्ण हंड्रेड पर्सेंटनी करा, तरच फक्त आपण कोणाकरता करतोय म्हणून ते आपण आपल्याकरता करतोय. आणि म्हणजे मी हा नेहमी हीच गोष्ट म्हणलं मला वाटतं की लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जॉब असेल तरी ते आपलं समजून करता तर ते आपल्याला पण नेक्स्ट लेवलला घेऊन जातं आणि कंपनीला पण नेक्स्ट लेवलला घेऊन जातं नक्कीच.
प्लीज सर, एखादा स्टार्टअप सुरू करायचा असेल तर what is more important, innovation or funds you should have or passion and zeal you should have?
Execution.
Execution.
Execution म्हणजे आयडियाज मला वाटतं आपल्या सगळ्यांकडे असतात नेहमी, पण आपण आयडियाजला आपण एक्झिक्यूट नाही करत.
हां,
इनोव्हेशन तर आज म्हणजे मला वाटतं युवा आहेत, इनोव्हेशन आणणारच आहेत, पण एक्झिक्यूट जर का ती संकल्पनेला आपण ग्राउंडवरती खरं रियालिटीमध्ये नाही आणलं तर मला वाटतं त्याचं अर्थ नसतं.
आणणार.
तर आयडियाजला एक्झिक्युशन करणं that is very important.
Sir, तुम्ही रेग्युलर मेडिसिनमधून जेनेरिक फार्मामधून आला, त्या आता त्यावेळेस चेंज होत होता. Everybody was anticipating change, adopting change, envisaging change, practicing change. आणि आता तो चेंज जो झाला आहे तो डायनामिक इनोव्हेटिव्ह चेंज झालेला आहे. तर या फार्मा क्षेत्रामध्ये असं काही टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट चेंजेस होतात आहे का? What is next after Generic Aadhaar? असं बरंचसं आता लोक आयुर्वेदकडे जागले, होमिओपॅथीकडे जायला लागले, नॅचरोपॅथीकडे जायला लागले आणि फार्मा सेक्टरमध्ये पंचेचाळीस टक्के ग्रोथ प्रोजेक्ट केलेली आहे, projected growth in next ten years. तर आपण कसं बघता याच्याकडे? फार्मसीला रेग्युलर अलोपॅथीला डिमांड राहणार आहे तर त्याचा पर्सेंटेज स्प्रेड होणार आहे आयुर्वेद आणि होमिओपॅथी, नॅचरोपॅथी किंवा आणखी काही मेडिसिनवरती?
हे बघा, आपलं आपलं देश एकशे चाळीस करोड लोकांचा आहे आणि ॲलोपॅथी एवढ्या वर्षांपासून आपण आहोत आणि आयुर्वेदिक तर डेफिनेटली आपलं एवढ्या वर्षांपासूनचा प्राथमिक इतिहास आहे. त्याच्याकरता मला वाटतं एकशे चाळीस करोड लोकांनी पण जर का ह्याच्यामध्ये डिवाईड जरी झाले ॲलोपॅथी आयुर्वेदामध्ये तरी खूप मोठी एक संधी आहे. मला वाटते की अं, ते करून सुद्धा ॲलोपॅथी ही अशी गोष्ट ती इझी क्युअर आहे गोष्टींना. तर मला वाटतं आजच्या तारखेमध्ये डायबिटीज असेल, हायपरटेन्शन असेल, किडनी डिझीज असेल, याच्याकरता ॲलोपॅथी is a solution. पण डेफिनेटली लॉंग टर्म ट्रीटमेंट करता नक्की ग्रो व्हायची शक्यता नक्कीच आहे याच्याकरता.
सर, ह्या दोन हजार मुलांपैकी शंभरामधला एक मुलगा अर्जुन देशपांडे व्हायचा असेल तर काय मेसेज द्याल तुम्ही त्यांना?
हो, मी तर म्हणतो शंभर शंभर व्हा.
कारण की आपल्या देशांमध्ये म्हणजे आपण ह्याच्याकरताच काम करतो.
नाही नाही काय मेसेज द्याल तुम्ही मुलांना, काय मेसेज द्याल तुम्ही टीचर्सना, काय मेसेज द्याल तुम्ही संस्था चालकांना?
मी हे सांगेन की आपण जेव्हा फार्मासिस्ट होतो, डॉक्टर होतो, तर आपल्यावरती फक्त व्यवसाय नाही तर जॉबची एक रिस्पॉन्सिबिलिटी नसते, आपल्यावरती समाजाची रिस्पॉन्सिबिलिटी असते. तर हो, तेच सांगतो मी.
अर्जुन देशपांडे कसा झाला पाहिजे?
समाज अ, मतलब मला होतं फक्त बिझनेस करून नका हो, जॉब करून नका हो, लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून नका. जर का तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर डेफिनेटली होऊ शकतो.
Great, thank you so much, thank you so.
Namaste, me doctor Vijay Kumar Devekar, secretary, Varvan ग्राम शिक्षण संस्था, एकनाथ सीताराम देवेकर कॉलेज ऑफ फार्मसी, वरवंड, तालुका दौंड, district Pune. National pharmacy health welfare असोसिएशनने हा जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे, मेगा जॉब फेअर, हा खरंच स्पृहणीय आहे. या अ, जे मेंबर्स आहेत यांचे जावळे सर असतील, कदम सर असतील, शहा सर असतील, नवले सर असतील किंवा सचिन कोतवाल सर असतील, या सर्वांनी खूपच अ, आयोजन खूप चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे आणि जवळजवळ आमच्या कॉलेजचे साठ विद्यार्थी या जॉब फेअरमध्ये पार्टिसिपंट होत आहेत आणि या पार्टिसिपंट यांना एक एक प्रोत्साहन मिळावं म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने आणि आम्ही कॉलेजच्या वतीने स्पॉन्सरशिप दिलेली आहे. अशाच प्रकारचे इव्हेंट नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनने भविष्यात घ्यावे अशी मला त्यांच्याकडून अ, अपेक्षा आहे. Thank you.
अ, नमस्कार. अ, नॅशनल फार्मसी असोसिएशन मार्फत आज जो पुण्यात पहिल्यांदा डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे, या स्तुत्य उपक्रमास महाराष्ट्र शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा देते. सर्वप्रथम या सेक्टरसाठी सेक्टर स्पेसिफाय पहिल्यांदा अशा मेळाव्याचं हे आयोजन केलं गेलंय, हे खूप कौतुकास्पद आहे. कारण या क्षेत्रामध्ये नोकऱ्या आहेत किंवा स्वयंरोजगार आहेत आणि त्याच्यासाठी किती कंपन्या आहेत हे सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसतं आणि त्याचा इनिशिएटिव्ह घेऊन या सेक्टरनी पुढं याल यावं आणि मुलांना रोजगाराच्या संधी द्याव्या यासाठी अ, मी खूप खूप शुभेच्छा माझ्या वतीने दिलेल्या आहेत. मला एक सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र शासनाला सुद्धा अशा पद्धतीच्या मेळाव्यांमध्ये अ, पुढे कोलॅबरेट करून अ, एकत्रितरित्या असे मेळावे घेण्यासाठी आमच्या सुद्धा अ, इच्छा असेल, तर पुढे भविष्यात आमचा असा प्रयत्न असेल की आम्ही एकत्ररित्या काम करू.
Approval Bureau Pharmacy Council of India. हा कार्यक्रम खरंच खूप चांगला आलेला आहे आणि आत्ताच्या गरजेचं आहे. हे जे नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशन पुण्याने जे केलेलं आहे, ते पहिल्यांदा झालेलं असा मेगा वेलफेअर डिप्लोमासाठी केलेलं आहे. हे खरंच अं, म्हणजे कौतुकाचं आहे. त्या लोकांची जी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक छोट्या ते छोट्या पार्टात एक महिन्यामध्ये यांनी अरेंज केले, ते खरंच अं, खूप चांगलं आहे. कारण त्याच्यासाठी मुलांमध्ये जॉबचं जे कनेक्शन होतं ते पूर्णपणे करता येईल आणि त्याप्रमाणे कंपनीला आणि मुलांच्या मधला जो बी- दुवा आहे तोही कमी करण्यात येईल. तर खरंच खूप चांगलं काम करताय. या येणाऱ्या पुढे पुढचीमध्ये या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
हा, मी doctor V N Jagtap, national pharmacy असोसिएशनचा vice president आहे आणि ही आपण सगळे पुणे रिजनमधले पन्नास कॉलेजेस एकत्र मिळून आम्ही हा संकल्पना केली आणि हा अ, मेगा फेअर घ्यायचा ठरवला आणि त्यामध्ये आज आम्हाला अ, चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि ग्रँड सक्सेस करून दाखवलेला आहे. दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आज जॉईन झालेले आहेत. त्यामध्ये हजारपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत आणि ह्याच्या मागचा सगळ्या सक्सेस करण्याचा मागे स्पॉन्सरर आणि मॅनेजमेंट माणसं आणि आपले पॅट्रॉन सगळे, हे सगळे आपल्याला सपोर्ट केलेले आहेत. आम्ही एक रुपयासुद्धा आमच्या असोसिएशनकडे नव्हता आणि शून्यातून आम्ही हे आमचा उद्देश एकच आहे की मुलावाला जास्तीत जास्त आपल्या फार्मसी डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना जॉब मिळावं आणि तसेच आम्ही चांगल्या रिप्युटेड कंपन्याला इन्व्हाइट केलेला आहे. फॉर एक्झाम्पल, आपले अर्जुन देशपांडे सर जेनेरिक आधारचे, त्यांच्याकडे दोनशेपेक्षा जास्त वॅकन्सी आहेत. त्यांनी आज आम्हाला त्यांच्याकडून, कंपनीकडून डायरेक्ट ऑर्डर विद्यार्थ्याला देणार आहे असं त्यांनी त्यांच्याकडून आम्हाला प्रॉमिस केलेले आहेत. आणि आज विद्यार्थ्याला पुढे विद्यार्थ्याला अजून असेच त्यांच्या कोलॅबरेशनने जेनेरिक आधारच्या.